नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 12 फेब्रुवारी 2024, वार सोमवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. स्वतःला ओळखणे म्हणजे स्वतःला स्वतःमधील माहिती नसलेले सामर्थ्य माहिती होणं. आजचा सुविचार आपण बघितला. आता बघूया बातमीपत्राच्या ठळक बातम्या. आपण ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, अमरावती.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या.
शहर गुन्हे शाखा पथक 1ने 12 फेब्रुवारीला दोन अट्टल दुचाकी चोरट्याला ताब्यात घेऊन तीन चोरीच्या दुचाकी जप्त करण्यास यश आले आहे. तर पुन्हा दुपारी खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या गोपगव्हाण पुनर्वसन परिसरामध्ये गेल्या 26 नोव्हेंबर 2022ला झालेल्या घरफोडी या प्रकरणात सुद्धा चोरट्यांचा शोध घेऊन चोरट्यांसह चोरी गेलेला ऐवज जप्त करण्यास पोलिसांना यश आले आहे.
अमरावती शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने शहरातील अनेक पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या गुन्ह्याचा मोठ्या शिताफीने शोध घेऊन आरोपीसह चोरी गेलेला मुद्देमाल जप्त करण्यास सुद्धा यश मिळवले आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील फिर्यादी मयूर सुनील अतकरे यांची MH 28 BG 5378 क्रमांकाची दुचाकी अज्ञात चोरट्याने चोरी केल्याने सिटी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. याच प्रकरणात गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव यांच्या नेतृत्वात पथकाने आरोपी मोहम्मद अल्तमश उर्फ मोहम्मद इक्बाल, वय वर्ष 20, राहणार बिस्मिल्ला नगर आणि आरोपी अब्दुल तहसीन उर्फ इशफाक अब्दुल फहीम, वय वर्ष 22, राहणार बिस्मिल्ला नगर या दोघांना ताब्यात घेतले. दोघांची कसून चौकशी केली असता त्यांनी Hero Honda Splendor Pro MH 27 BG 5378, किंमत 25,000 रुपये, लाल रंगाची फॅशन प्रो बिना नंबरची दुचाकी अंदाजे किंमत 25,000 आणि एक होंडा शाईन विना नंबर प्लेटची दुचाकी अंदाजे किंमत 50,000चा एकूण 1 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
तर दुसरीकडे पुन्हा दुपारी खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीतील गोपगव्हाण पुनर्वसन वसाहतीत राहणारे फिर्यादी मयूर विगे यांच्या घरी झालेल्या घरफोडीचा तपास सुद्धा उघडकीस आणला आहे. फिर्यादी मयूर विगे हे भाऊबीजेला 26 नोव्हेंबर 2022ला घराला कुलूप लावून गेले असता अज्ञात चोरट्याने घरात प्रवेश करून सोने चांदीसह नगदी असा एकूण 72,700 रुपयांचा ऐवज चोरी करून पसार झाला होता. याच प्रकरणात रेकॉर्डवरील आरोपींना ताब्यात घेतले असता एकाने घरफोडीच्या कबुली पोलीस पथकासमोर दिली आहे. या घरफोडी प्रकरणात पोलिसांनी रहमतनगर राहणारा 23 वर्षीय आरोपी सय्यद तौसिफ सय्यद आसिफ याला ताब्यात घेऊन घरफोडीतील सोने चांदीसह नगदी असा एकूण 27,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे.
सकल हिंदू समाजाच्या वतीने 11 फेब्रुवारीला नेहरू मैदान येथे टी राजा यांच्या सभेचे आयोजन करण्यात आलेले होते. मात्र पोलीस प्रशासनाने परवानगी नाकारल्यामुळे ही सभा होऊ शकली नाही. त्याचे नेमके कारण काय हे स्पष्ट करण्यासाठी आयोजकांनी 12 फेब्रुवारीला पत्रकार परिषदेत आपल्या भावना व्यक्त केल्या. सभा रद्द होण्याच्या मागे श्रीराम सेनेचे पदाधिकारी असल्याचा आरोप आयोजकांनी केला आहे. सकल हिंदू समाज बांधवाच्या वतीने टी राजा यांची परवानगी मागितल्यानंतर सुद्धा श्रीराम सेनेच्या काही पदाधिकारी पोलीस प्रशासनाकडे जाऊन त्यांनी सुद्धा परवानगी मागितली होती. त्यामुळे पोलीस प्रशासनाची श्रीराम सेनेने दिशाभूल केल्याचा आरोप पत्रकार परिषदेत केला आहे.
मध्ये पहिले पॉझिटिव्ह रिप्लाय मिळाला होता प्रशासनाकडनं, परंतु काहीतरी राजकीय दबाव म्हणू शकतो आपण त्याला किंवा आणखी काही लोकांनी, आणि तिथे आमच्यासोबत असं झालं की राष्ट्रीय श्रीराम सेना याचे जे नवीन कार्यकारिणी घोषित केली गेलेली आहे. आता जर आपल्या शहरामध्ये एखाद्या मुलीसोबत असभ्य घडत असेल काही, तर त्या गोष्टीसाठी आम्ही आवाज उचलूच. आणि मर्यादा पुरुषोत्तम रामजी हे मर्यादा पुरुषोत्तममध्ये होते आणि राष्ट्रीय श्रीराम सेनेचे जे काही सदस्य आहेत ते आपल्या मर्यादा ओलांडून एका महिलेला रात्री घराच्या बाहेर बोलवतात आणि त्या महिलेला रात्री 8:30 ते 10:30च्या दरम्यान फिरवले जाते. त्या कारणास्तव जेव्हा आम्ही ठोस पाऊल उचललं तर आम्हाला बदनाम केलं गेलं आणि समोरचा व्यक्ती आम्हाला जीवे मारण्याची धमकी देतो की आम्ही जर तुम्ही जास्त जर आमच्यासोबत बोलले तर जेव्हा हिंदू मुस्लिमचा दंगा झाला होता त्यावेळेला आम्ही एका मुलाला थोडंसं मारहाण केली होती, तर तुम्ही आमच्यासाठी मोठी गोष्ट नाही आहे. तर या कारणामुळे आम्ही 60 पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रीय श्रीराम सेनेला दुरूनच रामराम करून आमचे राजीनामे दिले. आणि त्यानंतर जेव्हा आम्ही त्या श्रीराम सेनेमध्ये पदाधिकारी होतो त्यावेळेलाच आम्ही या कार्यक्रमासाठी राजाजींच्या सभेसाठी आम्ही परमिशन मागितली होती आणि त्यानंतर हे सगळं प्रसंग घडल्यानंतर आम्ही राजीनामा दिला. परंतु याच राष्ट्रीय श्रीराम सेनेच्या काही उच्च शिक्षित पदाधिकाऱ्यांनी परत परमिशन टाकली तिथे नेऊन की तो कार्यक्रम आम्ही घेतोय.
आणि त्या कारणास्तव पोलीस प्रशासनांना कन्फ्युजन होऊन प्रशासनाने ती कार्यक्रम पूर्ण रद्द केला. आम्हाला पॉझिटिव्ह पहिले उत्तर मिळालं होतं, आम्ही CP साहेबांनी आम्हाला पॉझिटिव्ह उत्तर दिलं होतं, त्यानंतर आम्हाला तहसीलमधनंही पॉझिटिव्ह उत्तर मिळालं होतं. सगळ्या गोष्टी आम्ही इव्हन चालन सुद्धा फाडलेलं आहे, आमच्याकडे चालन सुद्धा आहे. परंतु या लोकांच्या अशा वागण्यामुळे जे हिंदूंना स्वतःला हिंदू म्हणतात, पण हिंदुत्वाच्या नावाखाली हे फक्त स्वतःचं वर्चस्व दाखवण्यासाठी हिंदू बनत आहेत. आणि ते लोक आज आमच्यावर प्रश्न उचलत आहेत की आम्ही त्यांच्या राष्ट्रीय श्रीराम सेनेच्या नावाने चंदा गोळा केला, तर आम्ही जर तुमच्या नावाने चंदा गोळा केला तर तुम्ही त्याचे प्रूफ आमच्याकडे द्या, नाहीतर आम्ही प्रूफ देतो की आम्ही काय केलं काय नाही केलं, कारण आमच्याकडे पहिल्या दिवसपासनं तर शेवटच्या 10 तारखेपर्यंत प्रत्येक गोष्टीची अपडेट आहे.
पत्रकार परिषद याच्यासाठी घेतलेली आहे की जे राजासिंगची सभा होती ते का रद्द झाली, कोणत्या कारणामुळे रद्द झाली, त्याच्यामुळे पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाची दिशाभूल करण्यात आली, त्याच्यामुळे परमिशन नाकारण्यात आली, त्याच्यामुळे हे पत्रकार परिषद घेण्यात आली आहे. आणि या विषयांवर लोक उलट्या गोष्टी करत आहेत, त्याच्यामुळे हे पत्रकार परिषद घेण्यात आली. टी राजाजी भडकाऊ भाषण देत नाही, ते फक्त हिंदू जागृत करतात. आणि त्याच्यानंतर आता त्यांनी एक संघटना ओपन केलेली आहे आणि त्यांनी एक प्रण घेतलेला आहे, जोपर्यंत हिंदू राष्ट्र बनत नाही तोपर्यंत मी घर परिवार सोडून टाकेल आणि हिंदू जनजागरण करेल आणि गौरक्षा, लव जिहाद आणि हिंदू जागरण म्हणून हा कार्य करणार आहे, त्यांचं भडकाऊ भाषण होणार नाही असं त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर ते पूर्ण राज्यांमध्ये प्रवास करतील. ही गोष्ट शोकांतिक आहे, ही गोष्ट शर्मनाक आहे, कारण की आम्ही सकल हिंदू समाजावर हे कार्यक्रम घेतला म्हणून होऊ शकते यांनी आम्हाला सपोर्ट केला नसेल.
बडनेरा येथील सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र भटकर यांचे सुपुत्र व पत्रकार मच्छिंद्र भटकर यांचे पुतणे अजिंक्य भटकर हे सिंगापूर येथून मर्चंट नेव्हीमध्ये 6 महिने यशस्वी कार्यकालानंतर मायदेशी परतले. त्याबद्दल भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल तसेच मित्रपरिवारातर्फे भव्य बाईक रॅली काढून व फटाक्यांच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. बडनेरा येथील सेवानिवृत्त शिक्षक राजेंद्र भटकर यांचे सुपुत्र व पत्रकार मच्छिंद्र भटकर यांचे पुतणे अजिंक्य भटकर यांची सिंगापूर येथे मर्चंट नेव्हीमध्ये मेकॅनिकल इंजिनियर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्या 6 महिन्याच्या यशस्वी कार्यकालानंतर मायदेशी बडनेरा येथे आगमन झाल्यानंतर त्यांचे परिवार व मित्रमंडळाच्या वतीने स्वागत करण्यात आले. तर भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दलाच्या वतीने अशोकनगरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुनराकृती पुतळ्याजवळ स्वागत करून समता चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनराकृती पुतळ्यादरम्यान मोटरसायकल रॅली काढण्यात आली. मित्रमंडळ व परिवारातर्फे अलंकार मार्ग तसेच माढा कॉलनी येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करून पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
अमरावती मनपा क्षेत्रातील अनेकांना अद्यापही PR card मिळत नसल्याने गरजू नागरिकांना PR card वितरण करण्याची मागणी घेऊन 12 फेब्रुवारीला प्रहारचे बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात मनपा कार्यालयावर मोर्चा काढून आपला संताप व्यक्त केला. मनपा आयुक्त देविदास पवार यांना निवेदन सादर करण्यात आले. तात्काळ सर्वे करून अर्ज सादर करणाऱ्या लाभार्थ्यांना PR card देण्यात यावे, अन्यथा आंदोलन पुकारले जाईल असा अल्टिमेट यावेळी देण्यात आला.
अमरावती शहरातील स्लम परिसरातील नागरिकांकडे PR card नसल्यामुळे अनेकांना घरकुल योजनेपासून वंचित राहावे लागत आहे. मनपा प्रशासनाने आधी काहींचा सर्वे करण्यात आला तर अनेकांच्या घराचा सर्वे करण्यात आला नाही. यात लाभार्थ्यांनी सर्व कागदपत्रे सादर सुद्धा केली, मात्र भूमी अभिलेख कार्यालयाकडून अनेकांना PR card मिळाले नाही. अशा परिस्थितीत नागरिकांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे बंटी रामटेके यांच्याकडे समस्या स्पष्ट केल्याने बंटी रामटेके यांच्या नेतृत्वात 12 फेब्रुवारीला मनपा आयुक्त देविदास पवार यांना निवेदन सादर करण्यात आले.
प्रहार जनशक्ती पक्षाचा बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बंटी भाऊ तुम आगे बढ़ो, अपना मिलू.
लवकरात लवकर स्लम परिसरातील नागरिकांना PR card देण्यात येऊन घरकुल योजनेचा लाभ देण्यात यावा, अन्यथा प्रहार वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
आज प्रहार जनशक्ती पक्षातर्फे महानगरपालिका आयुक्तांना जो आज पूर्ण अमरावती शहरामध्ये PR card अजूनही काही काही मागे नगरसेवकाच्या मध्यस्थीने त्यांच्या पुढाकाराने काही लोकांना मिळाले, पण काही लोक अजूनही संबंधित जे लोक खूप गरीब वर्गाचे होते, 30-30, 40 वर्षापासून काही परिसरात राहत आहे स्लम एरियामध्ये, त्यांना अजूनही PR card या मनपाच्या हलगर्जीपणामुळे मिळालेले नाही. त्याचा एक आमचा एक आरोप होता. आज प्रहार जनशक्ती पक्षाने वडाळीच्या मार्फत नवसारी, बिच्छू टेकडी, दस्तूरनगरच्या परिसरातील सर्व नागरिक आज मनपा आयुक्तांना येऊन भेटले आणि PRची मागणी केली. मनपा आयुक्तांना 15 ते 20 दिवसात सर्व स्लम एरियातील जे PR card ज्यांना मिळाले नाही त्यांची यादी आम्हाला एक सबमिट करा, आम्ही महिन्याभरात त्याचा अहवाल पाठवून तुम्हाला PR card देण्यात येईल असे आश्वासन दिले. जर एका महिन्याच्या आत त्यांनी आम्हाला PRची सुरुवात जर केली नाही, सर्वे केला नाही, तर आम्ही पुढील एका महिन्याच्या नंतर प्रहारतर्फे भव्य दिव्य एक आंदोलन मनपा कार्यालयात करू.
अनेक नागरिकांच्या उपस्थितीत आयुक्त पवार यांना निवेदन सादर करण्यात आले.
गोमातेला राष्ट्रीय माता घोषित करण्यासाठी अनेक वर्षापासून लढा देणारे कालीमाता मंदिर विश्वस्त श्री शक्ती महाराज यांनी अखेर विमानाने दिल्लीची वारी करून अनेक केंद्रीय मंत्र्यांना निवेदन सादर केलेत. यावेळी खासदार गजानन कीर्तिकर, सुभाष पारधी, चिराग पासवान, सुरेश चव्हाण यांना निवेदन देऊन अनेक विषयावर चर्चा सुद्धा केली.
श्री कालीमाता मंदिर विश्वस्त श्री 1008 शक्तिपीठाधीश्वर शक्ती महाराज यांची अनेक महिन्यापासून अमरावती शहरापासून गोमातेला राष्ट्रीय माता घोषित करण्याच्या मागणीला सुरुवात केली होती. अनेकदा निवेदन आंदोलन सुद्धा करण्यात आले. अखेर आता हीच मागणी घेत शक्ती महाराज यांनी नागपूर ते दिल्लीची विमानाने वारी करत अनेक मंत्र्यांना निवेदन सादर केले.
दिल्लीत बैठक घेऊन चर्चा सुद्धा करण्यात आली. 7 फेब्रुवारीला गडचिरोलीचे खासदार अशोक नेते यांच्या दिल्लीतील निवासस्थानी बैठक घेण्यात आली. तर सायंकाळी 7 वाजता केंद्रीय समाज कल्याण राज्यमंत्री रामदास आठवले यांना निवेदन सादर करण्यात आले. 8 फेब्रुवारीला खासदार गजानन कीर्तीकर तर दुपारी 3 वाजता अनुसूचित जाती आयोगाचे केंद्रीय सदस्य सुभाष पारधी यांची सुद्धा भेट घेतली. सुरेश चव्हाण यांच्यासह 9 फेब्रुवारीला लोक जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चिराग पासवान यांच्या निवासस्थानी भेट घेऊन 10 फेब्रुवारीला श्री शक्ती महाराज अमरावतीकडे रवाना झाले.
हल्ली अनेक ग्रामीण भागात कबड्डीच्या खेळाचा अनेक युवकांना मोह आवरता येत नाही. अशाच कबड्डी स्पर्धाचे आयोजन भातकुली तालुक्यातील गौरखेडा या गावात आयोजन करून अनेक युवकांनी आपली कला सादर केली. दिवसरात्र होत असलेल्या कबड्डी सामन्यात अनेक संघात जोरदार लढत पाहायला मिळाली. 12 फेब्रुवारीला या स्पर्धेत शेवटच्या टॉप संघात अंतिम आणि चुरशीचा सामना रंगला. कबड्डी पाहण्याकरिता गौरखेडा या गावातील हजारो नागरिकही उपस्थित होते.
आपल्याला कोपऱ्यात झाला की वा, आता घाबरला ना तो. सगळे तसंच पकडते.
निलेश भोमे खाली बसवणार ना, दिसत नाही ना. साबास, बोनस पॉईंट घेण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा. साबास, अँकल होल्ड केलेला आहे हर्षल धोंगडे यांना त्यांनी.
भेटूया एका छोट्याशा विश्रांतीनंतर.
किचन गृहिणी से जुड़ा एक अटूट हिस्सा, जहां उसे मिले हर एक चीज अपनी सही जगह पर. इसलिए Amba stainless steel kitchen trolley आपको लगने वाली साइज अनुसार, आपके किचन के अनुसार, बिल्कुल आपकी इच्छा अनुसार उच्चतम क्वालिटी के किचन ट्रॉलीज मैन्युफैक्चरिंग से सीधे आप तक, यानी 100% वाजिब दाम, ना देखभाल की जरूरत, ना जंग लगने की परेशानी, आसानी से वॉश करने हेतु उत्कृष्ट कैरियर सिस्टम, साथ ही स्टेनलेस स्टील जीना रेलिंग, डेकोरेटिव ग्रिल एवं गेट भी हम बनाकर देते हैं। Amba stainless steel kitchen trolley, Dastur Nagar चौक के पास, MIDC road, Amravati, Maharashtra.
विश्रांतीनंतर पुन्हा आपले स्वागत. आपल्या मित्रमैत्रिणींसोबत निसर्गाचा आनंद घेण्यासाठी चिखलदरा येथे दाखल होणाऱ्या अकोला जिल्ह्यातील चिमटारा या गावातील एका युवतीचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. चिखलदरा ते परतवाडा रस्त्यावरील ब्रह्मासती नदी जवळील घाट वळणावर दुचाकी स्लिप झाल्याने युवतीला जबर मार लागल्याने तिचा मृत्यू झालाय. या घटनेने मूर्तिजापूर तालुक्यातील चिमटारा या गावात शोककळा पसरली आहे.
दरी डोंगर भागात पर्यटनाला जात असताना काळजीपूर्वक आणि खबरदारी घेऊन जाणे हे गरजेचे असते, अन्यथा कधी काय होईल हे स्पष्ट करता येत नाही. अशाच निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींसोबत दुचाकीने चिखलदरा जाणाऱ्या एका युवतीला मात्र जीवावर बेतले. अकोला जिल्ह्यात येत असलेल्या मूर्तिजापूर तालुक्यातील मित्रमैत्रिणी चिखलदरा पर्यटनासाठी येत असताना चिखलदरा ते परतवाडा रोडवर ब्रह्मसती नदीजवळ घाट वळणावर दुचाकी स्लिप झाल्याने एका युवतीला आपले प्राण गमवावे लागले. मित्रांसोबत आलेली 19 वर्षीय प्रणाली मधुकर डोंगरे, राहणार चिमटारा, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला या युवतीच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. मृतक प्रणालीसोबत युवराज सुधाकर तायडे, वय 20 वर्ष, राहणार जामटी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला हा युवक होता, तर इतर मित्र दुसऱ्या गाडीने पर्यटनाला सोबत आले होते. यात काही मित्रमैत्रिणी चिखलदरा पर्यटनासाठी आले होते. दरम्यान वाहन क्रमांक MH 30 BR 4428 या दुचाकीवर प्रणाली डोंगरे युवराज तायडे यासोबत दुचाकीवर बसली होती. गाडी चालवत असताना अचानक गाडी स्लिप होऊन हा अपघात घडल्याची माहिती युवराज तायडे यांनी चिखलदरा पोलिसांना दिली. यावर चिखलदरा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला. चिखलदऱ्याचे ठाणेदार आनंद पिदुरकर यांच्या मार्गदर्शनात चिखलदरा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. या घटनेचा पुढील तपास चिखलदरा पोलीस करत आहेत.
3 वर्षाच्या मुलीला सकाळ संध्याकाळपर्यंत संगोपन करण्यासाठी पाळणाघरात आईने सोडून दिले असता मुलीच्या वडिलांनी त्याच्या मित्रासह दुचाकीने दाखल होऊन मुलीचे अपहरण केले. ही घटना अमरावती शहरातील फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन येथे घडली. याच घटनेची तक्रार फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनला होताच पोलिसांनी माहिती काढून एका ग्रामीण भागातून आरोपी वडिलांना ताब्यात घेतले. मुलीचा सुद्धा शोध घेऊन तिला आईच्या सुखरूप स्वाधीन करण्यात आले.
स्वतःच्या वडिलांनीच स्वतः 3 वर्षाच्या मुलीचे आपल्या मित्रांसोबत अपहरण केल्याची घटना अमरावती शहरात घडली. फैजरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या कलोती नगरात प्रणाली अभिजित वैद्य या पाळणाघर चालवितात. गेल्या 25 जानेवारीला याच पाळणाघरात 3 वर्षाच्या मुलीला आई सोडून गेली असता मुलीचे वडील हार्दिक कॉलनी कठोरा नाका येथे राहणारे उज्ज्वल रामलाल भालाधरे यांनी प्रवेश केला. आपल्या मित्राला दाखवतो असे म्हणून जबरदस्तीने घेऊन गेला. पोलिसांना माहिती दिली तर पाहून घेईन असे पाळणाघर संचालक यांना धमकाविले. याचीच तक्रार पाळणाघर संचालकाने फैजरपुरा पोलीस स्टेशन दिली असता पोलिसांनी कलम 363, 506, 34 अंतर्गत गुन्हे दाखल करून अपहरण करणाऱ्याच्या शोधात पोलीस पथक रवाना झाले.
फैजलपुरा डीबी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून पोलिसांनी आरोपी उज्ज्वल भालाधरे यांना चांदूर बाजार तालुक्यातील हिवरापूर्णा येथून ताब्यात घेतले. मुलीला सुद्धा ताब्यात घेऊन तिला आईच्या स्वाधीन करण्यात आले.
आरोपी जिथं मुलगी आणि वडील होते तिथून जो आरोपी होता तिथून आमच्या DB पथक आणि हेड कॉन्स्टेबल लता उईके यांनी त्या ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला आणलं त्याला आणि मुलीला ते तिच्या आईच्या ताब्यात दिलेलं आहे.
ही कारवाई शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या आदेशाने फैजलपुरा पोलीस निरीक्षक मनीष बनसोड यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र सहारे, पोलीस उपनिरीक्षक विजय गीते, महिला पोलीस कर्मचारी Lata Uike, DB police Sunil Solanke, Razak Shakuwale, Shekhar Gaikwad, Sagar Pandit, Amol Rathod यांनी केली.
ईडी सीबीआय मार्फत मोदी सरकार विरोधी पक्षाचे नामोहरण करीत असल्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर सुनील देशमुख यांनी स्पष्ट केले. यासोबतच त्यांनी माजी मंत्री अशोक चव्हाण यांच्या निर्णयाचा निषेध सुद्धा केलाय. चव्हाण मागे आता कोणताही काँग्रेसचा आमदार जाणार नसल्याचा दावा सुद्धा डॉक्टर सुनील देशमुख यांनी केला आहे. अशोक चव्हाण यांनी निधड्या छातीने जेलमध्ये जाण्यास पसंत करायला पाहिजे होते. त्यांनी स्वतःची आणि कुटुंबियांची प्रतिमा खालावली, अशी प्रतिक्रिया सुद्धा डॉक्टर सुनील देशमुख यांनी स्पष्ट केली.
हो, असा मी आज सकाळपासून टीव्हीवर पाहत आहे. अत्यंत धक्कादायक असा हा अशोकरावांचा निर्णय आहे. अशोकराव काँग्रेसचे एक मोठे नेते होते. त्यांचे वडील या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, संरक्षण मंत्री देशाचे होते. स्वतः अशोकराव जिल्हा आपल्या महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष होते, मुख्यमंत्री होते. त्यांनी हा निर्णय का घ्यावा याच्यामागे मला वाटते ईडीशिवाय दुसरा कोणताही मला प्रकार दिसत नाही. त्यांना कित्येक गेल्या काही दिवसापासून सातत्याने ईडीच्या धमक्या, एक तर तुम्ही जेलमध्ये जा किंवा भाजपमध्ये या, हे दोनच ऑप्शन त्यांच्याजवळ त्यांनी ठेवलेले होते असं मला वाटते. तरी मला वाटते अशोकरावनी निधड्या छातीने जेलमध्ये जाणं पसंत करायला पाहिजे होतं, पण भारतीय जनता पक्षामध्ये जाऊन त्यांनी स्वतःची तर प्रतिमा आणि त्याच्या कुटुंबाची प्रतिमा तर खालावली आहे. पण तो आम्ही त्यांच्या ह्या निर्णयाचा निषेध करतो आणि त्यांच्यासोबत काँग्रेसचा कोणताही नेता, कार्यकर्ता, मोठा नेता किंवा कार्यकर्ता किंवा आमदार जाणार नाही, ही आम्हाला अपेक्षा आहे. आता कोणत्या परिस्थितीमध्ये निर्णय होतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. या देशामध्ये ईडी आणि CBIच्या मार्फतच आपल्या विरोधी पक्षांना नामोहरण करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. पण याचा काही परिणाम येणाऱ्या लोकसभे आणि विधानसभेच्या निवडणुकीत होणार नाही, कारण की जनता इतकी त्याला कंटाळलेली आहे आणि जनतेला हे असे निर्णय आवडत नाहीत. हे जोर जबरदस्तीने आपल्या डोक्यावर पिस्तूल ठेवून जे निर्णय घेतात ते निर्णय लोकांना आवडत नाही. लोक यांना वाट पाहून राहिले की यांना केव्हा धडा शिकवतात. येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रामध्ये पराभवाचं तोंड पाहावं लागेल, याच्या बाबतीत माझ्या मनात कोणतीही शंका नाही. आता आमदार रवी राणा हे या देशाचे थोर नेते आहेत अत्यंत, त्यामुळे त्यांना देशाच्या राजकारणाबद्दल खूप मोठी माहिती आहे असं त्यांचा समज आहे. काय हास्यास्पद गोष्ट ते बोलतात, काही म्हणजे काही हवेत फेकायचं आणि लोकांनी ते ऐकून घ्यायचं. मला वाटते की कोणी, मी तुम्हाला जसं सांगतो की यशोमती ठाकूर या काँग्रेसच्या अत्यंत ज्येष्ठ नेत्या आहेत, त्यांच्या रक्तारक्तामध्ये काँग्रेस आहे, त्यामुळे त्या कुठेही जाणार नाही, कोणीही कुठे जाणार नाही. त्यामुळे अशोकराव चव्हाणला एकट्यालाच तिथे जावं लागेल. आणि रवी राणाचा हे जे विधान आहे ते हास्यास्पद आहे. रवी राणांनी असे विधानं करून लोकांमध्ये संभ्रम निर्माण करू नये.
अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे 10 ते 11 आमदार संपर्कात आहे. आधीपासूनच चव्हाण हे भाजपच्या संपर्कात असल्याची प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केली. एवढेच नाही तर तिवसात काही दिवसात चमत्कार घडेल असा दावा सुद्धा आमदार राणा यांनी केला आहे. अमरावती जिल्ह्यातील काँग्रेस आमदार पण भाजपाच्या संपर्कात असून उद्धव ठाकरे यांच्यासोबत फक्त आदित्य ठाकरेसह तिघे राहतील, बाकी भाजपमध्ये जाणार असल्याची प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी स्पष्ट केली.
असं आहे की अशोक चव्हाण यांचं खूप दिवसापासून ते भाजपच्या संपर्कामध्ये आहे आणि अनेक जे काँग्रेसचे आमदार आहे ते अशोक चव्हाणच्या संपर्कामध्ये आहे. तर अशोक चव्हाण यांनी आज जो राजीनामा दिला, ते माजी मुख्यमंत्री आहे, ज्येष्ठ नेते आहे, भाजपच्या संपर्कामध्ये राहून त्यांनी जे काही त्यांचं आपसामध्ये ठरलेलं आहे त्या ठरल्यानुसार काही आमदार जे काँग्रेसचे त्यांच्या संपर्कातून सगळे मिळून जे भाजपच्या संपर्कामध्ये आहे, एक मोठा स्फोट हा येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसमध्ये राहील. मी याच्या आधी सांगितलं होतं, 6 महिन्याआधी अशोक चव्हाण आहे, त्यानंतर वडेट्टीवार आहे. जरी विरोधी पक्षनेता असले तरी मला माहीत आहे त्यांचं काय चालू आहे आणि काय ते होणार आहे. आज अमरावती जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहे, त्या जरी आता संपर्कात नाही आहे पण अंदरून पूर्ण संपर्कात आहे. तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे की तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल की जे अशोक चव्हाणांनी केलं ते तिवसा मतदारसंघातही होणार आहे.
ठाकरे गटातले काही
नक्कीच ठाकरे गटामधले तर मी आधीच सांगितलं होतं, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे तिघच जण राहणार आहे. बाकी सगळे मॅक्झिमम उद्धव ठाकरे गटातले भाजपच्या संपर्कात आहे आणि थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला तो मोठा झटका, मोठा एक धक्का बसेल सगळ्यांना.
अमरावतीच्या कुठले आमदार आहेत जे सध्या अमरावतीत भाजपच्या वाटेवर आहेत?
सांगितलं ना मी, आता एवढं डिटेल काय सांगायचं आहे. मला असं वाटतं की समजने वाले को इशारा काफ़ी आहे. आणि जसं अशोक चव्हाण संपर्कात होते आधी मी सांगितलं तसं मी हेही सांगितलं, तिवसा मतदारसंघातले आमदार संपर्कात आहे. आता त्या कधी अमरावतीमध्ये गोड बातमी देतील हे लोक वाट पाहत आहे.
ठीक, thank you.
काँग्रेसचे नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा दिल्यानंतर काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना चव्हाण यांच्यासारख्या नेत्याला ब्लॅकमेलिंग करून भाजपने फोडले आहे. काही आदर्श नेत्यांना भारतीय जनता पार्टी दबाव टाकून ईडी, सीबीआय या यंत्रणाची भीती दाखवून पक्षात घेऊ शकते, मात्र तमाम जनता जनार्दनाला ही बाब निश्चितच रुचणारी नाही. विकृत राजकारणाला आणि गद्दार युतींना महाराष्ट्र कधीही माफ करणार नाही, जनता थारा देणार नाही, असेही ॲडव्होकेट ठाकूर म्हणाल्यात.
आता गेले का गेले, तर गेले कारण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट श्वेतपत्रिकेच्या माध्यमातून ब्लॅकमेलिंग करण्याच्या दृष्टिकोनातून लोकांना घाबरवत आहे, काँग्रेसच्या नेत्यांना घाबरवत आहे. बीजेपीमध्ये या ठिकाणी लोक बीजेपीचे कमी आणि बाकी इतर पक्षाचे जास्त झालेले आहेत. इतकी इन्सिक्युरिटी आहे, काही करायचं आणि सत्तेत राहायचं हा जो विषय आहे हा सुरू आहे आणि म्हणून ते गेले असावे. पण आम्ही आहोत, जिथे आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी, या संविधानासाठी, सेक्युलर इंडियासाठी आम्ही आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत आहोत, हे तेवढंच खरं.
जाता जाता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या. आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवरही बघू शकता. यामध्ये GT 73 Fastway 256 city cable channel 92वर. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटर संपर्क करावे. आपण सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्व ताजे समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच तुमचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सॲपवर सुद्धा सूचना देऊन न्यूज प्राप्त करू शकता. व्हॉट्सॲप नंबर खाली स्क्रीनवर येत आहे. हे बातमीपत्रावरच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. आपण बघत राहा फक्त सिटी न्यूज.